नमस्कार मित्रांनो, आपला तो मागचा इन्सुलिन रेझिस्टन्सचा जो व्हिडिओ आपण केला होता, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की मान काळे होणे, काखेमध्ये काळे होणे किंवा मानेवरती पाठीवरती चामखीळ येणे, हे इन्सुलिन रेझिस्टन्स असू शकतं. पण मला काही लोकांनी पर्सनल मेसेज करून असं विचारलं की बाबा इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे नक्की काय आहे, की हा डायबिटीजचा प्रकार आहे का, काय आहे इन्सुलिन रेझिस्टन्स. तर आपण एकदम साध्या सरळ सोप्या भाषेत सांगणार आहे की इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय. ज्यांच्या फॅमिलीमध्ये डायबेटिक पेशंट वगैरे असतात त्यांना ते इन्सुलिन हे शब्द भरपूर वेळा कानावर पडले असतील, पण नक्की इन्सुलिन म्हणजे काय आहे याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. इन्सुलिन एक हॉर्मोन्स आहे आपल्या बॉडीमध्ये, जो पॅनक्रियाज म्हणजे आपलं मराठीमध्ये आपण स्वादुपिंड बोलतो, त्याच्यामधून तो रिलीज होतो. तर ह्या इन्सुलिनचं काम काय आहे, कारण की समजा आपलं पूर्ण जे शरीर आहे ते छोट्या छोट्या पेशींपासून बनलेलं असतं, म्हणजे इंग्लिशमध्ये आपण सेल बनतो. तर ह्या सेलला प्रत्येक काम करण्यासाठी एनर्जी लागते. म्हणजे आपलं शरीर चालण्यासाठी जर काय लागत असेल तर आपल्याला एनर्जी पाहिजे. तर ती एनर्जी कशातून येते, जे आपण खातो, ठीक आहे, जे खातो त्यामधून बॉडी ग्लुकोज वगैरे तयार करते आणि ह्या सेलला भेटत जातं. पण हे सेल, आता मी तुम्हाला एक इमेज दाखवतो. आता ही एक इमेज बघा, ठीक आहे, स्क्रीनवरती, याच्यावरती ते सेल आहे आणि सेलला एक चावीचं दाखवलं ती, ठीक आहे, एक चावीचं लॉक आहे. तर हे चावीचं लॉक आहे ते इन्सुलिन रिसेप्टर, म्हणजे जेव्हा एखाद्या सेलला जर ग्लुकोज पाहिजे असेल तर शरीराने आधी इन्सुलिन सिक्रेट केलं पाहिजे, म्हणजे आधी इन्सुलिन पॅनक्रियाजने सोडलं पाहिजे, कारण की इन्सुलिन ह्या प्रत्येक सेलची चावी असते. जर तुमचं इन्सुलिन जर बॉडीमध्ये सिक्रेट नसेल होत तर ती चावी उघडणारच नाही आहे, ठीक आहे. तर ज्या म्हणून तुम्ही बघता ना काही काही पेशंटला वारंवार डायबेटीस खूप वर्षापासून असतो आणि मग ते अशा स्टेजला जातात की तेव्हा त्यांची बॉडी इन्सुलिनच सिक्रेट नाही करत. मग अशा पेशंटला डायरेक्ट आपण इन्सुलिन बाहेरून देतो, इंजेक्शन, जे त्यांना रोज घ्यायला लागतं, सकाळी आणि संध्याकाळी दोन तीन टाईम घेतात इन्सुलिन. तर हे स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रियाचं काम काय आहे की नॅचरल पद्धतीनं इन्सुलिन सिक्रेट करणं. तर आपलं कसं आहे, शरीराचं कसं आहे की जेवढं तुम्ही खाणार, जेवढं तुम्ही शुगर खाल, वेगवेगळे पदार्थ खाल, जंक फूड खाल, जितकं तुम्ही जंक फूड खाल, साखरेचे पदार्थ खाल, तितकं शरीराला इन्सुलिन जास्त सिक्रेट करायला लागतं, कारण की बॉडीमध्ये तितकं ग्लुकोज लेवल जास्त गेलं आहे, ठीक आहे. तर ते जास्त ग्लुकोज लेवल गेल्यामुळे काय होतं की पॅनक्रियाजला जास्त इन्सुलिन बनवायला लागतं. तर हे इन्सुलिन काय करतं की जाऊन सेलला ओपन करतं, सेलचं लॉक उघडतं आणि जेव्हा सेलचं लॉक उघडतं तेव्हा तो दरवाजा उघडतो ग्लुकोजला जायसाठी आणि ग्लुकोज त्यावेळी सेलमध्ये जातं आणि ज्यावेळी ते सेलमध्ये ग्लुकोज जातं त्यावेळी ते सेलला एनर्जी भेटते. पण ज्यावेळी तुमचं इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे ज्यावेळी तुमचं तो सेल लॉकच ओपन होत नाही इन्सुलिनचा, ठीक आहे, त्यावेळी त्याला बोलतात की इन्सुलिन रेझिस्टन्स, म्हणजे इन्सुलिनची जी चावी आहे तीच ओपन होत नाही इन्सुलिनकडून, ठीक आहे, तेव्हा बॉडीला इन्सुलिन रेझिस्टन्स यायला चालू होतो. म्हणजे तुमचं ग्लुकोज आहे ते आत न जाता सेलच्या ते बाहेर शरीरामध्ये फिरत राहतं आणि मग त्या पेशंटला प्री डायबेटिक, मग नंतर डायबेटिक्स, टाईप टू डायबेटिक्समध्ये पेशंट जातो.
आणि अशा प्रकारे त्या पेशंटला शुगर होते. आणि मग त्या पेशंटला जितकं अंगामध्ये ग्लुकोज मेन सेलमध्ये जात नाही, फक्त शरीरामध्ये फिरत राहतं. मग सेलला जर ग्लुकोज नसल्यामुळे एनर्जीच नाही भेटत. मग त्या पेशंटला नेहमी डायबिटीसचे असं वाटतं की थकल्यासारखं, वारंवार घाम येणे, थोडं जरी काम केलं तर लगेच दमून जातो पेशंट. म्हणजे ह्याच्यावरून तुम्हाला कळालं असेल की इन्सुलिन किती महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही प्रॉपर एक्सरसाइज वगैरे करत राहाल, रोज सकाळी पाऊण तास एक तास जरी वॉकिंग करत असाल, सायकलिंग करत असाल, तर अशा पेशंटमध्ये डायबिटीज जर एखाद्याला झाला प्री डायबेटिक्स तरी तो पूर्ण बरा होतो. ठीक आहे, कारण की तुमचं ते पूर्ण बॉडीमधलं इन्सुलिन आणि ग्लुकोज हे दोन्ही बॅलन्स राहतं तुम्ही एक्सरसाइज करत असाल तर. जे लोक एक्सरसाइज करत नाही त्यांना हे सर्व प्रॉब्लेम फेस करायला लागतील. भविष्यामध्ये त्यांचं इन्सुलिनचे लॉक उग उघडणार नाहीत, इन्सुलिन रेजिस्टन्स येईल आणि भविष्यामध्ये तुम्हाला डायबेटिक शुगर वाढतच राहील, कुठलाही आजार बरा होणार नाही लवकर. ठीक आहे, त्यामुळे इन्सुलिन रेजिस्टन्स शक्यतो येऊ नये ह्यासाठी आजपासूनच तयारी करा. ठीक आहे, रोज व्यायाम करा, रोज संध्याकाळी सातच्या आधी जेवण करा. ठीक आहे, धन्यवाद.